बदलापूर खरवईवाडी येथे राहणाऱ्या पंचवीस वर्षीय धडक प्रकाशला बसली असल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. रेल्वेच्या धडकेमध्ये प्रकाशच्या धडापासून पाय देखील वेगळे झाले होते. एवढी जोरात धडक रेल्वे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. श्री महालक्ष्मी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या महालक्ष्मी पॅराडाईज सोबत घराचं स्वप्न करा साकार. तुमच्या बजेटमधील दर्जेदार घर आता अंबरनाथ मधील चिखलोली येथे. दिवाळी धमाका ऑफर सुद्धा आहे बरं का. सर्वांना किचन ट्रॉली व लकी ड्रॉ विजेत्याला ऍक्टिवाही मिळणार. एकशे त्र्याहत्तर फ्लॅटचे आठ गृहसंकुल, club house, gym, parking, lift, garden, children play area, decorative entrance lobby आणि बरंच काही. तर आजच महालक्ष्मी पॅराडाईजमध्ये घर घ्या आणि तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण करा.